देवळाली प्रवरा येथे विहिरीत पडून तरुणाचा मृत्यू, नेमकं कारण काय? राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा भागातील विरोबावाडी येथील रस्त्यालगतच्या एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये पडून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. सदर विहिरीच्या काठावर एक बेवारस दुचाकी आढळून आल्याने आत्महत्या की घातपात असा संशय बळावलाय. त्यामुळे देवळाली प्रवरा नगर परिषदेचे कर्मचारी व अग्निशमन दलाचे जवान यांनी शोध मोहीम हाती घेतल्यानंतर सदर विहिरीत सुनील बाळासाहेब तुपे वय 30 वर्ष या तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली. अण्णासाहेब टिक्कल यांच्या शेतातील विहिरीच्या काठावर MH 17 CP 9849 या क्रमांकाची दुचाकी आढळली, परंतु चालक मात्र बेपत्ता असल्याने अंधारात रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे सुनील बाळासाहेब तुपे हा तरुण थेट विहिरीत पडला असावा अशी शंका वर्तवली जाते. त्यानंतर अग्निशमन दलाच्या पथकाला पाचारण करण्यात आले. शोध घेत असताना सुरुवातीला तरुणाची बॅग हाती लागली आणि शंका खरी ठरली. शेवटी अथक परिश्रमानंतर स्थानिक तरुण व अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. सदर मृतदेहाची बारकाईने तपासणी केली असता सुनील बाळासाहेब तुपे वय 30 वर्ष, राहणार लाख रोड, देवळाली प्रवरा अशी मृतदेहाची ओळख पटल्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह रुग्णवाहिकेच्या सहाय्याने राहुरी येथे पाठवण्यात आला. मात्र ही घटना मध्यरात्री घडली असल्याने हा घात की अपघात अशी ही चर्चा परिसरात मोठ्या प्रमाणात चालू असून अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जाधव व पोलीस हवालदार राहुल यादव हे आवर्जून उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष सत्यजित कदम, नगरसेवक संतोष चोळके, प्रकाश सौसारे, अमोल कदम, राजेंद्र लोखंडे, वृषभ लोढा, सौरभ मुसमाडे यांच्यासह नागरिकांनी गर्दी केली होती. याचबरोबर अग्निशमन दलाचे कर्मचारी सोमनाथ सूर्यवंशी, अशोक पंडित, भारत साळुंके यांच्यासह संपूर्ण अग्निशमन दलाच्या पथकाने मदत कार्य केलंय. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी प्राध्यापक ज्ञानेश्वर बनसोडे, देवळाली प्रवरा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.